नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी संजय अराणके यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे, उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. सांगली आणि परिसरातील उद्योगांच्या अडचणी सोडवण्यासाठी गेली अनेक वर्ष विविध संघटनांच्या माध्यमातून सातत्यानं करण्यात येणाऱ्या कामाची दखल घेऊन त्यांना प्रदेश पातळीवर ही संधी देण्यात आली असल्याचं प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांनी सांगितलं आहे. आणि यावेळी बोलताना अराणके म्हणाले, पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पूर्ण करून उद्योजकांच्या समस्या योग्य व्यासपीठावर मांडून त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. आणि यावेळी हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे संचालक दीपक बाबा शिंदे, Krishna Valley Chamber of Industries and Commerce अध्यक्ष सतीश मालू, महाराष्ट्र चेंबरचे गव्हर्निंग काउन्सिल सदस्य रमेश आरवाडे, संजय खांबे, अर्चना पवार, के एस भंडारे, उद्योग आघाडीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.